नमस्कार, VKB न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. जसं सर्वांना माहिती आहे, आज आम्ही उमरेड नगर परिषद परिसरात आहो आणि काँग्रेसच्या उमेदवार सुरेखा गंगाधर रेवतकर आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगाल, कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार आहे आणि काय तुमचा अजेंडा आहे?
माझा अजेंडा आहे की उमरेड शहरांचा विकास करणे, रस्त्याची स्वच्छता आणि बरेच काही असा विकास करायचा आहे मला निवडून आल्यानंतर.
मुख्य विकास तुमच्या प्राधान्य लिस्टवर काय आहे?
माझा मुख्य विकास म्हणजे रस्ते, पाणी, स्वच्छ पाणी सगळ्यांना मिळालं पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करेन.
शिक्षण व्यवस्था आपण बघतोय की कोलंबलेली आहे. आरोग्य व्यवस्था उमरेड शहरामध्ये जशी पाहिजे तशी नाही आहे. फक्त एक इमारत दिसते, कधी कधी तर तिथे डॉक्टरसुद्धा अवेलेबल नसतात. अशा वेळेस तुम्ही कसा विकास करणार? खरं तर तुमचेच आमदार देखील आहे.
आम्ही नवीन भागामध्ये नवीन शाळा उघडू, त्यामध्ये CBSE course वगैरे असे नवीन उपक्रम राबवू.
तुम्ही एक महिला आहेत ताई, आणि महिलांच्या दृष्टिकोनाने विकास करायचा झाला तर कसा करणार?
महिलांच्या दृष्टिकोनातून विकास करायचा असला तर करता येईल आम्हाला.
इथे शौचालय नाही. मुख्य बाजारपेठ असलेल्या परिसरात ग्रामीण क्षेत्रातून नागरिक येतात, तिथे देखील योग्य ती व्यवस्था नाही आहे, शौचालय नाही आहे, रस्ते फारसे रुंद नाही आहेत, फार मोठी ट्रॅफिक जाम होते. काय सांगाल कसा?
हा, तर ते काँग्रेसच्या काळामध्ये जे रस्ते आणि शौचालय झाले ते ते त्यानंतर मग BJPचंच होतं, त्यामुळे त्यांनी काही केलंच नाही. जे काय आहे ते काँग्रेसच्याच काळातलं आहे.
नक्कीच आपल्यासोबत गंगाधर रेवतकर देखील आहे आणि आपण त्यांच्यासोबत बोलणार आहे. मागील अनेक वर्षापासून तुम्ही राजकारणामध्ये आहे, जर ताई निवडून आला तर कसा विकास बघता?
या शहराचा सर्वांगीण विकास साधला पाहिजे अशा प्रकारचं आमचं नियोजन आहे. या शहरामध्ये महिलांसाठी सुलभ शौचालय असायला पाहिजे, चौका चौकात ते नाही. आमच्या काळात आम्ही एक सुलभ शौचालय बांधलं. भारतीय जनता पक्षाने त्यांच्या कार्यकाळात कोणतंही नियोजन नसल्यामुळे सुलभ शौचालय कोणत्याही व्यवस्था केल्या नाही. येणाऱ्या काळात आम्ही ते निश्चित करू.
दादा, महिलांच्या जर सुरक्षेचा प्रश्न आला तर आपण बघतो की सगळी कुठेच महिला सुरक्षित नाही. अशा तुम्ही उमरेड क्षेत्रासाठी जर विकास करायचा झाला किंवा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आला तर कसं?
महिलांच्या सुरक्षेला आमचं प्राधान्य असते आणि यापुढे या शहरामध्ये ज्या काही शाळा कॉलेजेस आहेत त्या परिसरामध्ये आमच्या मुली, आमच्या भगिनी ह्या सुरक्षित राहायला पाहिजे. वेळ प्रसंगी पोलीस बंदोबस्त लावू. या शहरात दादागिरी वाढली नाही पाहिजे, गुंडागर्दी वाढली नाही पाहिजे, जेणेकरून ज्या महिलांना त्रास होतो त्याकडे प्राधान्यांना लक्ष देऊ.
दादा, महाराष्ट्रातला सर्वात मोठा वॉटर फिल्टर प्लांट जर कुठे आला असेल तो उमरेड आणि नाशिक आहे आणि या उमरेडमध्ये एवढा मोठा प्लांट असून देखील वेळेवर तर पाणी येतच नाही आणि तेही गढूळ येतं. तुम्ही जर निवडून, ताई जर निवडून आला तर तुम्ही तुमचेच आमदार आहे, कसं ती योजना, उपाययोजना?
आमदार आमचे आहेत, खासदार आमचे आहेत, शासन जरी आमचं नसलं पण त्यांच्या माध्यमातून ह्या उमरेड शहरामध्ये सन्माननीय राजेंद्रबाबू मोडक मंत्री असताना आम्ही 33 कोटीची पाणी पुरवठा योजना आणली आणि आमच्या काळात योजना ही सुरळीत चालू होती. पण मधल्या काळामध्ये ज्या प्राधान्यांनी त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ते दिलं नाही. पाण्याची वितरण व्यवस्था बरोबर नाही, पाण्याचा साठा मुबलक आहे, पाण्याची वितरण व्यवस्था आम्ही बरोबर केली होती पण ते राबवण्यात आलेली नाही. येणाऱ्या काळात त्याचा टायमिंग फिक्स करू, लोकांना ताटकळत राहावं नाही लागलं पाहिजे पाण्यासाठी, त्याची काळजी घेऊ. आणि एक वितरणाची जी व्यवस्था आहे ही टायमिंग आणि स्वच्छ पाणी हा आमचा अजेंडा आहे.
किती अटीतटीची निवडणूक वाटते आणि प्रचाराला सुरुवात झाली का? कसा लोकांचा रिस्पॉन्स?
आम्ही निवडणूक ही अटीतटीची समजून काम करतोय. आमचे नेतेही राजेंद्र मोडक असो, आमचे सन्माननीय आमदार मेश्राम साहेब असो, खासदार असो, आम्ही त्याच पद्धतीनं काम करतोय. कोणतीही निवडणूक आम्ही सोपी समजत नाही. या वेळेच्या निवडणुकीमध्ये आमचा काँग्रेस पक्ष हा एकसंघ आहे आणि आम्ही निश्चित 27ही नगरसेवक आणि नगराध्यक्ष आमच्या काँग्रेसचा निवडून येतील. सन्माननीय राजेंद्रबाबू मोडक, सन्माननीय खासदार आणि सन्माननीय आमदार मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये याचा आम्हाला पूर्ण विश्वास.
काय आव्हान कराल ताई जनतेला?
स्वच्छ उमरेड आणि सुंदर उमरेड करून दाखवू.
नेमकं प्रचार कसा सुरू आहे आणि कशी सुरुवात झालेली आहे?
आमचा प्रचार फार चांगला आहे. सर्व लोक चांगला प्रतिसाद देत आहे आम्हाला.
नक्कीच. तर आपण उमरेडबद्दल बोलायचं झालं तर खासदार जे आहे तेही काँग्रेसचे आहे, आमदार काँग्रेसचे आहे आणि जर नगर परिषदेत काँग्रेसची सत्ता बसली तर एकंदरीतच विकास सुरळीत होईल असंच एक मत जे आहे ते सुरेखाताईचं आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रीकर, उमरेड.